विभागीय तंत्र प्रदर्शनात जामिया I T आयच्या solar power temperature control roof top cooling system मॉडेलची टॉप दहामध्ये निवड. धुळे येथे झालेल्या विभागीय तंत्र प्रदर्शनात जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून जिल्हास्तरावर निवड झालेले दोन मॉडेल सादर करण्यात आले. त्यात फॅशन डिझाईन अँड टेक्नॉलॉजीच्या floral fantasy and wedding gown व इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या solar power temperature control roof top cooling सिस्टमला एकोणसाठ मॉडेलमधून प्रथम दहामध्ये निवड करण्यात आली असून मॉडेल यशस्वीतेसाठी इलेक्ट्रिशियन ट्रेडचे शेख शाकीर सर व समीर मकरानी सर यांनी मार्गदर्शन केले असून सय्यद परवेज अली, खुर्रम अली व फारुकी मोहम्मद समी वहिदुद्दीन यांनी तयार केले. विभागीय तंत्र प्रदर्शनात निवड झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थी व निदेशकांना जामियाचे संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी, संस्था अध्यक्ष मौलाना हुजेबा वस्तानवी साहेब, डायरेक्टर मौलाना ओवेस वस्तानवी साहेब तसेच नियोजित जी एम वस्तानवी विद्यापीठाचे कुलगुरू सय्यद अकील सर यांनी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. प्राचार्य अकबर पटेल सर व उपप्राचार्य इलियास पटेल सरांनी सर्वांचे कौतुक केले असून शुभेच्छा दिल्या. I N D T V न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.